बोला मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो. बोला, कसं वातावरण झालंय? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. लाईक करा. राजू भाऊ आले आमचे. नमस्कार दादा म्हणतात. नमस्कार नमस्कार भाऊ. चालू आहे पाणी देणं. हे काय कपाशीला पण लाईन गेलेली आहे, त्याच्यामुळं म्हणलं चला थोडा टाईम होता लाईव्ह घ्यावा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. धन्यवाद भाऊ लाईक केल्याबद्दल. हे काय भावडं संघाचे. पाऊस नाही ना भाऊ. हे पा कपाशी कशी सुकायला लागली. हे पा कपाशी सुकायला लागली, पाऊस नाही काय नाही. धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. राजूभाऊ तुम्हाला नमस्कार करते ते. नमस्कार राजू भाऊ असं म्हणते ते. धन्यवाद. नमस्कार योगेश भाऊ. नमस्कार भाऊ तुम्हाला बी लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल. बोला. हे काय हे पाहणं शेतकऱ्याची किती बेजारी चालली. नमस्कार कायला दादा म्हणतात. नमस्कार कायला दादा, तुम्हाला नमस्कार केला त्यांनी. हे काय पाहणं शेतकऱ्याची लाईन गेली, कपाशी सुकायला लागली आपली. हे पाहणं कशी सुकायला लागली कपाशी इकडे. कपाशी लय मोठी आपली. बोला मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चला म्हणलं लाईन गेली तर थोडी लाईव्ह घ्यावा आपण. लाईन आलेली आहे आमची. हे पहा भाऊ, लाईन आलेली आहे आमची आता. बोला. झोपले होते ते दुपारी. बोला शेतकरी, शेतकऱ्या संघ. हे पहा असं पाणी चाललंय देणं. लाईन आलेली आहे भाऊ. हो का भाऊ? अच्छा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. बघा मित्रांनो, पाणी चालू आहे. कपाशीला पाणी देणं चालू आहे आपल्या. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन सदस्य. बोला. बघा मित्रांनो, पाचची मोटर आहे. किती दीडशे छडीवर इतके पाणी मारते मित्रांनो आपली. दीडशे छडी आहे. बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला मित्रांनो, पाणी चालू आहे आपलं. कमेंट करा, लाईक करा.
बोला मित्रांनो. बोला मित्रांनो. मी थोडं पाणी धरतो मित्रांनो. बोला मित्रांनो. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. काय चाललंय बरं आहे ना? या पा- पाणी धरणं चालू आहे. या मित्रांनो इकडं. या मित्रांनो, इथे पाणी धर लागायला. काय चाललं मित्रांनो? बोला. कमेंट वाचतो ना भाऊ तुमच्या मी. कमेंट वाचत नाही कसं नाही. धन्यवाद भाऊ, वेळातला वेळ दिला तुम्ही. बोला. आमचे मित्र आलेले पवन कांदे दादा नमस्कार म्हणते ते. नमस्कार भाऊ, पवन भाऊ तुम्हाला. या पाणी चालू आहे आमचं, तुषा हे कपाशीला पाणी देणं चालू आहे. लाईक करा पवन भाऊ. त्यांचं बी चॅनल आहे, शेतीवरचं चॅनल आहे त्यांचं. हो ना, कपाशीला पाणी देणं चालू आहे. हो ना, पाणी देणं चालू आहे भाऊ. काय करावं, पाणी तर देणं आहे शेतकऱ्याला, तर काम करणंच आहे भाऊ. नाही काम केलं, नाही असं केलं तर माणूस जगन कसं? तुम्हाला पवन भाऊ, तुम्हाला राजूभाऊ, पवन दादा नमस्कार करते तुम्हाला. राजूभाऊन तुम्हाला नमस्कार केलेला आहे पवन भाऊ. खूप छान पवन भाऊ. ओके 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 पवन भाऊ, धन्यवाद पवन भाऊ.
पवन भाऊ त्यांचं बी चॅनल आहे बरं का, राजू भाऊचं बी चॅनल आहे, शेतीवरचं चॅनल त्यांचं बी, त्यांना बी सपोर्ट करा. राजू भाऊ तुम्ही बी त्यांना सपोर्ट करा, यांचं बी शेतीवरचं चॅनल आहे, आपल्याच इकडचे आहे ते भागातले. ओके पवन भाऊ तुम्ही त्यांना सपोर्ट करा, राजू भाऊ तुम्ही त्यांना सपोर्ट करा, त्यांचं बी शेतीवरचे चॅनल आहे. बोला मित्रांनो, या असं पाणी द्यायला लागतंय, या पाणी द्यायला. कैलास दादा गेले का? पवन भाऊ नमस्कार केला राजू भाऊला, नमस्कार पवन भाऊ म्हणते. या पाणी देऊ लागायला. लाईन ये जाय करती मित्रांनो. कैलास दादा आलेले, शेतकरी भाऊ नमस्कार म्हणते ते, शेतकरी भाऊ नमस्कार म्हणते ते. कोणाला केला नमस्कार कैलास भाऊ तुम्ही? बोला. वरती तिघ जण आहे. पवन भाऊ म्हणते अभिनंदन म्हणते, धन्यवाद म्हणते. बोला. अशी कपाशी आहे कशी सुकली पहा मित्रांनो आपली. शेतकऱ्यांना करायचं कसं, एक तर भाव भेटत नाही आणि हे असा निसर्ग कोपतो आपल्यावर. बोला. लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन. वेळातला वेळ काढून दिला तुम्ही आम्हाला, आमच्या लाईव्हला आले. बोला पवन भाऊ काय करता तुम्ही, शेतीत काय चालू आहे काम तुमचं? राजू भाऊ तुम्ही काय करता? अं, कैलास दादा तुम्ही काय करता शेतीमध्ये? बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. बोला मित्रांनो.
ठीक आहे, ठीक आहे भाऊ. पान कशी पान जर झाली कपाशीची आपल्या, कसे पानं पडले खाली गळून. काय करावं शेतकऱ्याची लेज बेकार हालत आहे. बोला शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. चला म्हणलं लाईव्ह घ्यावा थोडीफार. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, सांगा कपाशी कशी वाटली कशी नाही कमेंटमध्ये. बोला मित्रांनो, अजून लयत लय तीन मिनटं लाईव्ह राहिलेली, फटाफट या लाईव्हला. कमेंट करा, लाईक करून तरी जा. बोला. काय चाललं काय नाही सांगा कमेंटमध्ये. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. आता आपली लाईव्ह संपलेली आहे, भेटूया उद्या.